नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण Sound of Alphabets या कॉन्सेप्टचा सराव करणार आहोत. दिल्या जाणाऱ्या अक्षरासाठी आपल्याला योग्य तो ऑप्शन निवडायचा आहे. अक्षर आहे पी आणि ऑप्शन्स आहेत र, ल आणि प. आता मी तुम्हाला याचं उत्तर ओळखण्यासाठी थोडा वेळ देते. तुम्ही तुम्हाला योग्य वाटतं ते उत्तर गेस करून ठेवा किंवा तुमच्या वहीत लिहून काढा. मग वेळ संपली की मी तुम्हाला याचं उत्तर सांगेन. उत्तर आहे प. दुसरे अक्षर आहे एस आणि ऑप्शन्स आहेत ग, ड आणि स. आता विचार करून सांगा याचं उत्तर काय असेल? उत्तर आहे स. तिसरे अक्षर आहे यू आणि ऑप्शन्स आहेत न, अ आणि ए. आता सांगा याचं उत्तर काय असेल? याचं उत्तर आहे अ. चौथे अक्षर आहे झ आणि ऑप्शन्स आहेत बी, झेड आणि आय. आता इथे या ऑप्शन्सपैकी कोणत्या अक्षराचा आवाज झ असा होतो सांगा बरं. बरोबर, झेड. झेड या अक्षराचा आवाज झ असा होतो. पाचवे अक्षर आहे य आणि ऑप्शन्स आहेत वाय, ए आणि एस. आता इथे या ऑप्शन्सपैकी कोणत्या अक्षराचा आवाज य असा होतो सांगा पाहू. उत्तर आहे वाय. वाय या अक्षराचा आवाज य असा होतो. सहावे अक्षर आहे एक्स आणि ऑप्शन्स आहेत एक्स, एस आणि एल. आता सांगा इथे कोणत्या अक्षराचा आवाज एक्स असा होतो? उत्तर कोणते आहे ओळखा. बरोबर, पहिलाच ऑप्शन. उत्तर आहे एक्स. आता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलंच असेल की प्रॅक्टिस क्विज आणि प्रॅक्टिस शीट कशी सोडवायची आहे. मग आता तुम्हाला देण्यात आलेल्या प्रॅक्टिस शीटचा सराव नक्की करा. धन्यवाद.